खेळ. खेळातून मुलांचा शारीरिक व मानसिक विकास होतो. यावर 75% भारतीय शिक्कामोर्तब करतात, असं BBCनं केलेलं संशोधन सांगतं. पण हेच संशोधन असंही सांगतं, भारतात फक्त 42% मुलं मुलीच कुठल्या ना कुठल्या खेळ प्रकारात आढळतात. अनेक मुलांना गरिबीमुळं, शाळाबाह्य असल्यानं खेळात सामील होता येत नाही. मुलींना तर अनेक कारणांनी खेळायला मिळत नाही. भारतातल्या केवळ 29% मुली एखाद्या खेळात भाग घेताना दिसतात. यामागं बालविवाह, असुरक्षित वातावरण अशी अनेक कारणं आहेत. पण पुणे जिल्ह्यातील साळवडे गावानं एक नवा आदर्श घडवलाय. मुलींचा खेळण्यातील उत्साह पाहून गावानं लेझिम खेळात मुलींना प्रोत्साहन दिलं. या मुलींनी गावाचं नाव कसं रोशन केलं, त्याचीच ही गोष्ट.
येमाईदेवी ढोलेची पथक. येमाईदेवी ढोलेची पथक. येमाईदेवी ढोलेची पथक. येमाईदेवी ढोलेची पथक.
ही संधी फारसा कुठल्या गावात मुलींना मिळत नाही. आमच्या गावात मुलींना ती संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं या मुलींनी नक्की 100% केलं आणि ते सक्सेस करून दाखवलं. हे सगळ्या पुणे जिल्ह्याला माहिती आहे, नुसत्या साळवडे गावाला किंवा भोर तालुक्याला माहीत नाही, कारण त्या 5-6 ठिकाणी आमच्या गावचे नंबर येऊन तिथे सगळ्या जिल्ह्यात ते फेमस झालेले.
आम्ही जुनी पिढी थांबलो आणि नवीन पिढीला ते प्राधान्य दिलं. त्यांनी पण जवळजवळ 1998 सालापर्यंत या मुलांनी सगळं कार्य केलं. परत ते 1958 सालापर्यंत, या 98 सालापर्यंत. तिथून पुढे शाळेतून लहान बालकं ह्या मुली वगैरे 2023 पर्यंत चालू आहे आता आज.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आमच्या ग्रुपचं नाव MI ढोल पथक लेझीम. आम्ही शिवजयंतीपासून खेळायला सुरुवात केली. आमच्या घरच्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला, प्लस आमच्या गावाने पण आम्हाला खूप सपोर्ट केला.
नमस्कार, माझं नाव रोहिणी मंगेश रांजणे. मी साळवडगावची रहिवासी आहे. तर या खेळाबद्दल सांगायचं म्हटलं तर मेन म्हणजे मलाच पहिली आवड आहे. आवड किंवा गणपती असो किंवा काही कार्यक्रम असला तरी आम्ही सर्वजण त्या कार्यक्रमात सहभागी होतोच. म्हणजे नाचावंसं वाटतं पण नाचू शकत नाही, आता बंधनं आहेत आम्हाला. आणि मग मी ते मुलींना नाही अडवायचं, म्हणजे जे काही कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे ना, मग ते आपण मुलींनाही त्याच्यामध्ये सहभागी करायचं. आणि मग ते मुलींनाही आवड आहेच, त्याच्यात काय वाद नाही. मुली त्याच्यातून ते सपोर्ट करतात, आपण त्यांना सपोर्ट केले की मुली छानपणे तयार झाल्या आणि त्यांना खेळाचा इतका आनंद म्हणजे असा आनंद कुठेही भेटणार नाही. असा आनंद त्या घेऊन येतात. रात्री जरी रात्रभर जागल्यात तरी काही सकाळी उठवलं तरी स्कूल पण करतात. असं काही नाही की दमले की शाळेत जात नाही, असं काहीच नाही. शाळाही करतात आणि फिटनेस त्या खेळामुळे फिटनेस चांगला राहतो.
नमस्ते, मी समृद्धी रांजणे. मी आमच्या खेळाबद्दल काहीतरी सांगणार आहे. आमचा खेळ सगळ्यात प्रथम शिवजयंतीला आम्ही नाचलो तेव्हा आम्हाला पाहून जमायला लागला. मग आम्ही आमच्या गावचे सरपंच बापू बडाळे यांच्यासोबत संपर्क साधला. मग आम्ही आबू बापू त्यांना विचारलं, ते बोलले की चालते, आपण खेळ घेऊ आपला. मग त्यांनी आम्हाला पाहून शिकवायला वगैरे सुरुवात केली. आम्ही आमच्या यात्रेसाठी केलं होतं. त्यातच एक गावची यात्रा आली, मग त्या गावच्या यात्रेत गेलतो तर आम्हाला चांगलं बक्षीस सुद्धा भेटलं. मग आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला ते बक्षीस भेटेल. द्वितीय क्रमांक भेटला होता. त्यानंतर मग आम्ही ठरवलं की आता हा खेळ असाच चालू ठेवायचा. मग आम्ही बऱ्याच गावात गेलो, तिथे आम्हाला बरेच चांगले चांगले बक्षीस भेटले. आम्ही एका गावात गेलो होतो, ते आमचा 60 खेळांमधनं प्रथम क्रमांक भेटला होता. तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला होता. आमच्या खेळात खूप बारक्या बारक्या सुद्धा पोरी आहेत, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, घरच्यांनी पण केला, गावातल्या लोकांनी पण केला.
हा खेळ चालू केला तेव्हा मी मुलांचा खेळ पाहिला, त्या मागच्या वर्षी बसवायचा प्रयत्न केला, पण थोडंसं आम्हाला त्यात अपयश आलं. 2 महिने आम्ही रेसल घेतली मुलांची, कारण मी एक स्वतः चौथीत असल्यापासून त्या खेळाला महत्त्व दिलेलं आहे. आज बी जर ढोल वाजायला लागला ना तर आज बी माझे पाय थांबत नाही. मला असं वाटतं की मी कधी जातो ते जाऊन नाचतोय. हे आता या मुलींना बी तेच कळत असेल, कारण या मुली सारख्या येतात या लावतात, आहे का कुठली यात्रा, आहे का कुठली. पण हा खरं वास्तव हा खेळ मुलांनी शिकायला होता, पण त्यांना नाही जमलं त्यांना आम्हाला बी थोडक्यात म्हणायचं आम्हालाच अपयश झालं, त्यांना नाव ठेवण्यात मजा नाही, ते आमचंच अपयश म्हणायला लागेल. पण त्यानंतर शिवजयंतीचा कार्यक्रम होता आणि त्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला ह्या एक 7-8-10 मुलींनी विचारलं की आम्ही नाचलं तर चालेल का.
तर मी म्हणलं चालाय काय हरकत आहे, मुली असतात म्हणून काय झालं, मुलं नाचा ना तुम्ही, मुलींनी तर नाचा ना. मग त्या नाचायला लागल्यानंतर त्या माझ्या पाऊंडा पाऊंड नाचायला लागल्या. तर मला थोडंसं असं वाटलं की ह्या मुली शिकण्यासारख्या आहेत. मग आम्ही बाबा बाळकृष्ण तांबट, जिजाबा गिरजे यांना एकत्र घेऊन बाबा हे खेळ बसवायचा का, ह्या मुली शिकतील का? तर ते म्हणले प्रयत्न तर करून पाहू आपण ना, प्रयत्न केल्याशिवाय काय करणार आहे आपल्याला. तर आम्ही प्रयत्न चालू केला, तर अक्षरशः खोटं नाही सांगत, 20 दिवसात हा मुलींचा खेळ तयार झाला आणि 20व्या दिवशी आम्ही दुसरा नंबर मसवली यात्रेत काढला पहिल्यांदा गेल्यानंतर. त्या ठिकाणी मग विविध विविध यात्रेत जाऊन सगळे काय मुलींनी नाव रोशन केलं. आणि एक वेळ तर अशी आली की 60 खेळ होते खळद पुरंदर तालुक्यात. तर त्या ठिकाणी सांगण्यात आलं की बाबा इथून पुढे पुरंदरचीच फक्त खेळ खेळले जातील यात्रेत. आणि एकमेव फक्त एक बोर तालुक्यातला खेळ होता की सावड्याचा, की हा खेळ फक्त आला मुलींचा तर चालेल. आणि त्या ठिकाणी आम्हाला सकाळी 8 वाजली, 8 वाजल्यानंतर आम्हाला नंबर भेटन का नाही, नंबर भेटन का नाही, कारण नंबर काय घोषित सगळं झाल्याशिवाय करत नाही. त्या 60 खेळातून आमचा तिथं प्रथम क्रमांक आला 8 वाजता. ढाल घेऊन आम्ही अक्षरशः गाडीला पुढे बांधली ढाल केवड्याच्या फाट्यावाल्या. आणि ती 9 वाजता, कारण दिवस उगावलेला होता, 9 वाजता ती ढाल अख्ख्या केवड्या सावड्यातून ती चौकापर्यंत आणली. ती ढाला आणत असताना रगड आनंद वाटला, पण एक मन असं म्हणत होतं की आता घरी गेल्यावर मुलींचे पालक काय म्हणणार. तर असं वाटलं होतं की ह्या मुलीच्या वरडतील, त्या मुलीच्या वरडतील, पण त्या सगळ्या निदर्शनात आलं नाही. ह्या खेळाचं सर्वात महत्व मी पहिलं आई वडिलांना महत्व देईन, कारण कोणच आई वडील असं नाही की एवढ्या तरुण पोरी एखाद्या माणसाची जबाबदारी किंवा 3-4 माणसाची जबाबदारी सोडू शकतो रात्र रात्रभर. पण कधी 4 वाजल्या, कधी 3 वाजल्या, पण त्या असं कधीच झालं नाही की बाबा त्या घरची त्या मुलींवर रागावल्यात काय झाल्यात. दुसऱ्या दिवशी मुली ह्या खेळामुळे तंदुरुस्त असल्यामुळं फ्रेश असायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला विचारायच्या की आज कुठली यात्रा आहे. असं करून करून आम्ही आमच्या गावात खेळ तयार केलेला तो पुणे जिल्ह्यात पांगला. आणि त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ 2 लाख रुपये गोळा झाले. ते पैसे सगळ्या मुलींना वाटून त्यांना सांगितलं किंवा हे पैसे तुम्ही आता शाळेच्या खर्चासाठी खर्च करा. आणि त्यांनी ते खर्च केले आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह ह्या वर्षीचा नक्की झाला. आणि पुढच्या वर्षी तर काय आता सांगायच लागणार नाही, 2 चे 4 नक्कीच होणार आणि 20 मुली होत्या, 20च्या 60 मुली नक्कीच होणार. कारण रागिनी सावड्याचं नाव नक्कीच रोशन करणार, केलेलं आहे ना इथून पुढे नक्कीच रोशन करणार.
कळंबला गेलतो ना त्यावेळेस, म्हणजे कळंबला गेलतो त्यावेळेस आम्हाला 7 खेळामधून आमचा पहिला नंबर आला होता. तरी नाही का म्हणजे एवढं भारी वाटत होतं ना त्यावेळेस. आणि आम्हाला नाही का असं गेलं ना तरी म्हणजे असं आम्हाला एवढं काय नव्हतं की एवढे पैसे भेटावे तेवढे पैसे भेटावे, ह्याचं काय नव्हतं. पण आम्हाला पहिला नंबर यावा आणि डाली भेटाव्या एवढंच. डालीवरती खूप आमचं म्हणजे नाही का हे होतं की फक्त डाली मिळाली पाहिजे एवढंच.
असं नाही का भारी नाही का ह्या खेळामुळे पण आमचं नाही का शरीर वगैरे नाही का असं व्यायाम म्हणजे व्यायामाची गरजच नाही ह्या खेळाला. इतकं भारी वाटायचं ना खेळल्यानंतर ना, लय भारी वाटायचं. त्यांनी तर इतका सपोर्ट केला ना, म्हणजे आम्ही मुली असून पण आम्हाला बाहेर खेळून देत ते. मुलांना काय कुठं पण सोडतात, मुलांना म्हणजे नाही का त्यांना काय बंधन नसतं, मुलांना कोण काय बोलत नाही. मुलींना घराच्या बाहेर पण नाही सोडत. आम्ही एवढ्या मोठ्या असून 12वी 13वी वाल्या मुलींना कुठंच पाठवत नाही, तरी आम्हाला म्हणजे घरातून बाहेर सोडत होते घरच्यांनी. इतका आमच्यावरती आत्मविश्वास ठेवला होता. आणि एखाद्या मुलींना म्हणजे असं बाहेरच्या गावात पाठवणं, परत रात्र, ते पण रात्रभर दुसऱ्या गावात पाठवणं सोपं नाहीये.
ही पहिली ढाल, ही ढाल मिळाली ती खळदला मिळाली. त्याच्यानंतर दुसरी ढाल ही केळवड्यामध्ये एक मिळाली, ही सारोळ्यात एक मिळाली, त्याच्यानंतर ती केळवड्यात एक मिळाली आणि ती संगमनेरमध्ये एक मिळाली.
आणि मी 1972 सालापासून ढोल वाजवायला आणि लेझिम खेळायला शिकलो. जे मी गावात बघायचो आणि घरात दरवाजा लावायचो आणि आतमध्ये घरात खेळत बसायचो. आणि ते तेलाचे डबे आहेत ना आपले पात्र्याचे, ते डबे वाजवत बसायचो घरात. त्यामुळे मला ते ढोलाचा नाद होता. आणि हे जे एवढी मुलं मी घेऊन जातो ना बाहेरगावी, तर माझा आराध्य दैवत काळभैरवनाथ, यमाई देवी, दत्त महाराज त्यांच्या जीवावर घेऊन जातो मी बाहेर. कुठल्या गावात जाऊ द्या आणि कुठल्या मुलीला अजून कुठं बाहेर नेल्यास कुठलाच धक्का नाही लागलेला. ते माझ्या आराध्य दैवताच्या जीवावर मी सर्व चाललंय माझं.
आम्ही आमच्या ढोल्याला म्हणलं की आम्हाला पाहून देतोय, आम्हाला तुम्ही खेळ शिकवा. मग आमच्या ढोल्या म्हणलं तुम्ही उद्यापासून प्रॅक्टिसला येत जा. आम्ही रोज प्रॅक्टिस केली आणि मसवलीची यात्रा आली, तिथे असे मोठे मोठे खेळ होते. तिथे त्या खेळ पाहून आमचा कॉन्फिडन्स असा जायला झालता. मग आम्ही म्हणलं आता हे करायचं नाही, आता इथपर्यंत आलं तर जिंकूनच जायचं. मग आम्ही आलो, तिथं गेलो, तिथल्या लोकांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. तिथे गेलो, ते म्हणले की भिवू नका. आम्ही गेलो, मस्तपैकी तिथे खेळलो, आमचा तृतीय नंबर आला. मग आम्ही तिथून आलो, तर आमचे बाप्पू सरपंच म्हणले की आपल्याला दुसरा पण खेळ, आपण तिथं पण जाऊ. तिथे पुण्याला गेलो आम्ही, तिथून 2-3 दिवसांनी पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यावर आमचा तिथं द्वितीय नंबर आला. मग तिथे आम्हाला द्वितीय नंबर आले. आम्ही म्हणलं आता एवढं सगळं केलंय मग आपण आणि मग दुसऱ्या खेळायला जायचं. मग आम्ही खळदला गेलो. खळदला आम्हाला तिथे 2 दिवस तिथे आम्हाला म्हणजे एक रात्रच काढावी लागली. आम्ही एक रात्र काढली. 60 खेळांमधून आमचा पहिला नंबर आला. पहिला नंबर आला. मग आमचे अख्खे 2 महिन्यात 2 लाख रुपये जमा झाले. जमा झाले. मग आम्ही त्याचे पुस्तकं घेतली, वह्या घेतल्या, कपडे घेतले आम्हाला शाळेची नवीन. आणि आमच्याकडून काय होऊ शकतं शाळेला, त्यामुळे आम्ही आम्ही त्या लेझिम घेतलेल्या त्या नवीन करून द्यायच्या, म्हणून आम्ही आमच्या पैशातून थोडे थोडे लेझिम शाळेला पण दिल्या.
सगळी आम्ही जेव्हा खेळायला जायचो तेव्हा पहिला दुसरा क्रमांक आम्ही काढून जायचो, पण जिकडे जाऊ तिकडे सगळी मुलंच मुलं असायची. असं मुलींचा खेळ तिथे कुठंच नव्हता. आणि सगळी अशी घाबरायचो आम्ही की सगळी मुलं आपला नंबर येईन का नाही येणार, का आपण असं हात हलवत परत घरी जाणार. आम्ही तिथं जाऊ तेव्हा कसा ना कसा आमचा दुसरा किंवा पहिला नंबर यायचा. सगळी आमच्या आवडीने असे खेळ बघायचे. आणि आम्ही ज्यांच्यामुळे खेळ शिकलेलो त्या आमच्यामुळे आता दुसरी पण मुली खेळ शिकतात. ते म्हणजे आता आमच्या शेजारचं गाव म्हणजे केवड्या गावामध्ये पण हा खेळ उपलब्ध परत होत आहे. छोट्या छोट्या मुली आमच्या छोट्या छोट्या लय मुली होत्या आणि मोठ्या 12वीच्या 10वीच्या मुली होत्या, त्यांच्या बोर्डाचा पेपर सोडून त्या आमच्याबरोबर खेळायला यायच्या. रात्री रात्री आम्हाला 2-4 कधी किती वाजायच्या. आम्ही आमच्या घरच्यांचा आमच्यावर इतका सपोर्ट होता आणि इतका विश्वास होता. आमच्याबरोबर 3 जण तर नक्कीच असायचे. एक म्हणजे बाप्पू बडाळे, आमचे ढोले आणि जिजाबाई गिरंजे.
नमस्कार, माझे नाव नियती भडाळे. ह्या खेळाने आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आणि ही परंपरा 20 वर्ष झालं म्हणजे कोणच खेळत नव्हतं गावात. ही परंपरा आम्ही पुन्हा चालू केली आणि आम्ही खूप वेगवेगळ्या म्हणजे आम्ही 20 ते 25 गावांमध्ये गेलो असेल, तिथं पण आम्हाला खूप लोकांनी प्रोत्साहन केलं. आणि आजपर्यंत तर मुलं पार्टी करायची, पण आमचा खेळ हा दंगल गर्ल्स खेळ, त्या खेळाचे पैसे जे आलते ना त्यातनं आम्ही पण खूप एक पार्टी केली आणि खूप मज्जा केली. आणि हा खेळ आणि ही परंपरा इथून पुढे अशीच चालत राहील. आमच्या मागे जे छोटे छोटे पोरी आहेत त्या पोरी इथून पुढे ही परंपरा अशीच चालू ठेवतील.